Suradhish 89.6 FM. श्रोते हो, आपण पुन्हा एकदा ऐकत आहात Suradhish 89.6 FM आणि मी RJ Sumedh तुमचं स्वागत करीत आहे. जगण्याची नवी उमेद with RJ Sumedh. तर या जगण्याच्या उमेदीमध्ये आम्ही नवीन नवीन काही ना काही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, काही काही ऐकवत असतो. प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी घेऊन येण्याचा आमचा मानच असतो. <clears throat> आज आमचं अहोभाग्य आहे की आमच्यासोबत आहेत मराठवाड्यामधील नामवंत अभिनेते श्रीयुत दिलीप जाधव. मी मराठवाड्यातील याच्यासाठी उल्लेख केला की त्यांनी त्यांच्या काळात, त्यांच्या त्या उमेदीमध्ये त्यांनी जी काही नाटकं गाजवलेली आहेत आणि जी काही आपला त्या अभिनयामध्ये प्राण ओतलेला आहे आणि जिवंत करून आपली कला सादर केलेली आहे, तर अनेक रंगमंच त्यांनी गाजवून, त्या गाजवून झाल्यानंतर जी पब्लिक त्यांना भेटायला येत होती ती त्यांची पोचपावती होती. असा हा उमदा कलाकार, वय वर्ष 70, या 70 वर्षाच्या उमदा कलाकाराला आज मी तुम्हाला भेटायला घेऊन आलेलो आहे या Suradhish 89.6 FM मध्ये, सूर जीवनाचा आनंद जगण्याचा. तर मी काही वेळ न घेता तुम्हाला या कलाकाराकडे घेऊन जात आहे. तर सर्वप्रथम या कलाकाराची ओळख मी तुम्हाला सांगितली, पण एक म्हणतो आपण की कुठेतरी कुठली तरी नाळ जोडलेली आहे. ही नाळ अशी जोडलेली आहे की जगभर प्रसिद्ध असं उत्कृष्ट नाट्यकर्मी, रंगकर्मी, ज्यांचं नाव आहे राम जाधव, आणि त्या रक्तातलं एक व्यक्तिमत्व त्यांचे भाऊ दिलीप जाधव आज माझ्यासोबत आहेत. सांगायला आनंद वाटेल की राम जाधव हे महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेचे, राज्य नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि ही सगळी नाट्यसंस्था त्यांच्या पूर्ण लहानपणापासूनच दिलीप जाधव यांनी ऐकली, बघितली आणि ते बाळ कडू लहानपणापासून घेऊन एक स्वतः कसलेला तयार कलाकार म्हणून तयार झाला. कसलंही शिक्षण न घेता फक्त निरीक्षण करून आपला अभिनय सादर करणं ही मोठी कला असते आणि माझ्या मते ही एकलव्यासारखी कला तुम्ही कला जोपासून सादर केलेली आहे. तर स्वागत आहे दिलीप जाधव यांचं.
Thank you.
तर काका, मी काका याच्यासाठी म्हणेन की वय वर्ष 70 आणि उत्कृष्ट अभिनय या सगळ्या गोष्टींचा एक मिश्रण म्हणून एक दिलीप काकांना मी आज खास या स्टुडिओमध्ये Suradhish 89.6 FM मध्ये बोलवलं आहे तुम्हाला. तर काका, ह्या अभिनयाची सुरुवात मी कशा पद्धतीने झाली ते सांगितले, पण तुम्हाला हा अभिनय करावासा वाटला हे केव्हा वाटलं?
हे माझे मोठे बंधू श्री राम जाधव यांच्याबरोबर मी लहानपणापासून त्यांच्या संस्थेसोबत होतो. त्यांनी शांतता कोर्ट चालू हे नाटक जेव्हा सादर केलं मराठवाड्यात 36 ठिकाणी सोशल वेलफेअर पोलीस वेलफेअरसाठी, तेव्हा मी त्या पडद्यामागे एक प्रॉम्प्टर म्हणून काम करत होतो. आणि ते प्रॉम्प्टर करत असताना नाटकातले जे शब्द आहे ते इतरांना पोचवत असताना माझ्या डोक्यात आलं की कधी काळी आपण पण, आणि दादांच्या नाटकांची तालीम वगैरे बघून माझ्या मनात थोडी स्फूर्ती आली की आपणही हे करू शकतो का. तर नंतर मी माझ्या डहाणूला आम्ही तिघं भाऊ एकत्र असताना तिथे पण आम्ही असा छोटासा एक हे निर्माण केलं होतं, छोटेसे आपली कला चैतन्य नावाचं मंडळ. त्याच्यातही आम्ही थोड्या एकांकिका वगैरे असं करायचो. नंतर बँकेत लागल्यानंतर बँकेतही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये याच्यात भाग घ्यायचा. आणि अशा त्या स्फूर्तीमुळेच मी याच्याशी जुळल्या गेलो दादांच्यामुळे. आणि थोडंफार अंगभूत होतं, पण इतकं खूप छान होईल वगैरे असं काही वाटत नव्हतं. पण एक आपली छंद म्हणून मी याला जोपासलं आणि सादर करत गेलो. कुठे यश कुठे अपयश, पण तरी देखील मला त्या छंदाला जोपासण्यास आनंद वाटला. कारण आपल्या भावना व्यक्त करताना नाटक हा जरी कलाकार सादर करीत असला तर त्या इतरांच्या भावनांना जिवंतपणे समोर मांडणं हे त्याच्या पाठीमागे असतं असं मला वाटतं.
बरोबर आहे. कलाकार हा कधीच असमाधानी नसतो. आणि तुमचा एक वेगळा गुण असा आहे की तुम्ही कलेकडे वेगळ्या अंगाने बघितलं आहे आणि स्वतःला जोपासलं आहे. त्याहून महत्त्वाची गोष्ट की मला श्रोत्यांना सांगायला आवडेल की दिलीप जाधव म्हणजे दिलीप काका हे बँक मॅनेजर होते, रिटायर बँक मॅनेजर आहेत आता.
हां,
आणि त्यांची सेवा त्यांनी पूर्ण देऊन पुन्हा ते आपल्या या रंगमंचावर येण्याच्या अट्टहासाने पुन्हा ते उभे राहत आहेत. अक्षरशः या 70 वर्षामध्ये 70व्या वर्षीसुद्धा 16व्या वर्षाच्या मुलाला लाजवेल एवढा त्यांच्याकडे एनर्जी आहे आणि त्या एनर्जीने ते उभे आहेत आणि पुन्हा एकदा ते आपला रंगमंच गाजवायला तयार आहेत. मी काही अनुभव शेअर करण्यासाठी काकांना नक्की सांगेल की काका, तुमचं पहिलं नाटक होतं मी एक जटायू, हे गोकम पारखी यांनी लिहिलेलं नाटक.
thank you, धन्यवाद दादा.
म्हणजे दादा राम जाधव दादांचं हे नाटक. हे नाटक बघता बघता तुम्ही यात काय नेमकं शिकलेत, काय कळेल आम्हाला?
गोगम पारखी यांचं हे नाटक संपूर्णपणे भावनिक होतं आणि त्यामध्येच त्या भावनिक नाटकामधील हा एक जो डायलॉग मी आज म्हणून दाखवणार आहे तो मला खूप आवडत होता आणि मी घरी गेल्यानंतर त्या नाटकातला तो डायलॉग पाठ करत असता असता मला असं वाटलं की आपण हे करू शकतो.
तो नाटकामधला डायलॉग जर तुम्ही म्हटला तर नक्की आवडेल.
ठीक आहे.
मी म्हणजे जास्त कारण कलाकार, आपण जेव्हा कलाकाराला इकडे श्रोत्याला बोलवतो तर तो नेमका किती कसलेला कलाकार आहे हे लोकांनाही कळलं पाहिजे, आपल्या श्रोत्यांनाही कळलं पाहिजे. आणि तसे रिप्लायही आम्हाला येतात की हा खरंच या कलाकाराला आम्हाला परत भेटायला आवडेल. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की या मी एक जटायू या नाट्यातला एखादा कुठला तरी सीन तुमच्या डोळ्यासमोर असेल किंवा या 70व्या वर्षी तो सीन तुम्हाला आठवत असेल तर कृपया करून तुम्ही प्रेझेंट करू शकता.
ओके, धन्यवाद. मीही आहे एक जटायू हे नाटक गोगम पारखी या प्रसिद्ध नाटककाराने लिहिलेलं आहे, लेखकाने लिहिलेलं आहे आणि त्यातला हा डायलॉग मी आपल्यासमोर सादर करत आहे. नाटक थोडं भावनिकही होतं, डायलॉगही तसाच भावनिक आहे हा संवाद. आता त्याच्या मागचं मी सगळं विश्लेषण करत नाही, पण हे ऐकल्यावरच तुमच्या लक्षात येईल की त्या संवादामध्ये किती जीव होता. किर्र वेगाने रात्रीचे काळे काळे क्षण सरकत होते, क्षणाक्षणाला मनाचा हिंदोळा हलवीत. तिने जायचं का राहायचं, गेली तर राहिली तर, मग तिला होत असलेलं बाळ, बापाचा पत्ता माहीत नसलेलं बाळ, दोन पिढ्यांचं भवितव्य एका शब्दावर अवलंबून होतं. मी सांगून टाकलं तुकारामा, मी सांगून टाकलं, कोजागिरी तू कशी आहेस, भविष्य काळात तुला अंतर देणार नाही, वर्तमान काळात सतत झुलवीत ठेवीन, फुलवीत ठेवीन. पण एक दिवस काय झालं तुकारामा, अरे माझी कोजागिरी अंगात मुडपली, पायात लचकली, मटकन खाली बसली रे, मटकन खाली बसली. तेवढ्यात मला धनी माझा तुकाराम म्हणतो, माझी कोजागिरी गेली, माझी माझी कोजागिरी, माझी जीवाभावाची कोजागिरी गेली गेली गेली.
वाह, क्या बात है. अगदी तितका जिवंत अभिनय आणि तितकंच चांगलं सादरीकरण. हे सगळं सादर करताना अनेक प्रसंग डोळ्यासमोर येतात आणि अनेक असे किस्से डोळ्यासमोर येतात. गंमत अशी आहे की त्या काळच्या नाटकांचा एक वेगळा दर्जा होता. अर्थात त्या नाटकाचे लेखकही तसे होते. आणि मला अजून एक माहिती आहे की नटसम्राट विवा शिरवाडकर सरांनी लिहिलेलं नाटक.
तर ह्या नाटकाचा सगळा डायलॉग जगप्रसिद्ध आहे. तर मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही ह्या नाटकाबद्दल काहीतरी बोलावं आणि त्यातला तो शेवटचा पद आहे जो तुम्ही मला मगाशी सांगितलं की मला हे मी हे म्हणू शकेन. तर आपण श्रोत्यांना सांगूया की हा सगळ्यांचा माहिती असलेला सीन आहे. तर आपण ऐकूया कसा हा सीन तयार झाला आणि कसा हे सादरीकरण आहे.
नटसम्राट हे नाटक म्हटलं की मराठी सृष्टीमध्ये सगळ्यात मोठा मैलाचा दगड असलेलं नाटक आहे. ह्या नाटकासाठी मोठमोठ्या कलावंतांनी आपला जीव ओतलेला आहे. श्रीराम लागू, नाना पाटेकर आणि अशा बऱ्याच कलावंतांनी ह्या नाटकामध्ये आपली ही भूमिका पार पाडलेली आहे. एवढ्या मोठ्या स्तरावर तर मी नाही, परंतु त्यातले जे संवाद आहे ते मला खूप आवडायचे. त्यातला हा एक संवाद ज्याच्यामध्ये एक आजोबा म्हणतात, तो संवाद मी देतो आहे. सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे, कावळा म्हणतो पंख दे, चिमणी म्हणते खोपा दे, माझ्यासारख्या आजोबाला फक्त तुझा पापा दे, माझ्यासारख्या आजोबाला फक्त तुझा पापा दे.
वा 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 वा. खूप मोठं नाटक आहे आणि खूप चॅलेंजिंग नाटक आहे. हे नाटकामधले अनेक डायलॉग खूप फेमस आहे. तर मी त्याच्या पुढचा डायलॉगसुद्धा विनंती करेन की तुम्ही म्हणावा.
हो, हे विवा शिरवाडकरांच्याच नाटकातला फार संवाद म्हणजे जीवनाचा सार सांगणार आहे. ऐका. उद्धवा, आता तरी सांग सारं खरं खरं, आता पुन्हा टाळू नकोस मानवाचं सारं जीवन आयुष्याच्या भिंती सोडवण्यात व त्यात झुंजण्यासाठी जावं आणि सगळ्या संगराला तू केवळ प्राक्तन म्हणून संपवावंस. हा कसला न्याय योगेश्वरा, हा कसला न्याय? धिक्कार करतो मी तुझ्या प्राक्तनाचा आणि या भावनेचा.
तू कर्माचा पुरस्कर्ता आहेस ना, मग मी आयुष्यभर माझ्या कर्माशी प्रामाणिकपणे राहिलो, त्यात आता काय फळ दिलं मला श्रीकृष्णा? मी होतो सूर्यपुत्र, ज्येष्ठ कुंती पुत्र पांडव, मी होतो या धरेवरचा सर्वश्रेष्ठ दानशूर, आणि मी तरीही सततची उपेक्षा माझ्या वाट्याला का? हाच मला आजही प्रश्न आहे.
हे सगळी नाटकं आणि हे सगळे डायलॉग आजही ते प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर येत असतील. आणि मला एक माहिती आहे की वऱ्हाडी माणसं जेव्हा तुम्ही केलं तेव्हा तुम्हाला बेस्ट ॲक्टर म्हणून अवॉर्ड मिळाला.
हो,
तर त्या बेस्ट ॲक्टर अवॉर्ड मिळण्याच्या मागे जो काही कारण होता की त्यात कुठली भूमिका केली होती तुम्ही?
त्यात एक म्हाताऱ्याचा रोल होता माझा आणि फार मोठा डायलॉग होता. पण आता त्या दिवसाला खूप दिवस झाले,
70 म्हणजे माझ्या मते 50 वर्ष झाले असतील.
त्याच्यामुळे आता तो आठवत नाही. परंतु ते राज्य नाट्य स्पर्धेत स्टेट बँकेकडून मी एंट्री मारलेली असताना मला म्हणजे कामगार याच्यातही आणि राज्य नाट्य स्पर्धेतही अभिनयाचं प्रथम प्राईज मिळालं होतं.
वा, क्या बात आहे. मग त्यातलं कुठलं मला वाटते की दार कोणते उघडत नाही, दोन जीव आणि जटायू ही 3 एकांकिका होते, त्यातलं कुठलं एकांकिका तुम्हाला अशी चांगली भावली?
त्यातही एक मीही आहे येऊ जटायू ही एकांकिका होती. ही वेगळ्या लेखकाने लिहिलेली होती, पण त्यात एक डायलॉग होता.
हां.
ती व्यक्ती विष घेते, म्हणजे ते दुसऱ्या त्यांचे एक नोकर असतो, तो त्या त्या मालकाला विष देतो आणि तो मालक त्यालाच पाणी आणायला सांगतो, पण विष घेतल्यानंतर घशाचं काय होतं ते त्या याच्यामध्ये आहे.
जरा ऐकायला आवडेल, कारण की खरं तर हा आपला CRS radio channel आहे, तर तुमच्या आवाजाने आणि तुमच्या ॲक्टिंगने लोक ते डोळ्यासमोर आणतील की कशा पद्धतीचा हा डायलॉग असेल. तर तुम्ही कृपया हा डायलॉग म्हणून दाखवला तर फार बरं होईल.
अरे माझ्या घशाला कोरड पडते रे नंदू, माझ्या घशाला कोरड पडते, पाणी आणतोस का पाणी? माझा घसा आतून सुकलाय रे, माझा घसा आतून सुकत आहे. कृपया कृपया तू पटकन पाणी आणशील का? अरे पाणी आणतो का? नंदू, नंदू, अरे आ आ आ.
वा, हे मला नक्की माहिती आहे की हे श्रोते जेव्हा ऐकतील डायलॉग्स तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर हे सगळे चित्र असं क्लिअर होऊन जाईल की कशा पद्धतीचा हा ताकदीचा कलाकार आहे. तर मला काका तुमच्याशी बोलायचं खूप आहे, पण मी नक्की तुम्हाला बोलवीन दुसऱ्या सेशनमध्ये, कारण की इतके डायलॉग्स आणि इतकं कलाकाराला बोलवणं आणि एवढं लवकर सोडणं ही साधी गोष्ट नाही आहे. बरंच काही काही बोलण्यासारखं असतं आणि बरंच काही काही सांगण्यासारखं असतं. तर मला हे तुम्ही नटसम्राट सांगितलं, वऱ्हाडी माणसं सांगितलं, प्रेमाच्या गावाचा हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. मला हा एक जो आवडता डायलॉग आहे की कोणी घर देता का घर, हे सगळ्यांच्या कानात गुंजलेलं डायलॉग आहे आणि सगळ्यांना माहिती आहे, पण तुमचं सादरीकरण कसं आहे हे नक्की आपल्या श्रोत्यांना ऐकवलं तर फार बरं होईल.
कुणी घर देता का घर? अरे कुणी घर देता का घर? एका तुफानाला तुम्ही घर देता का? अरे एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरा हिंडतायत. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा शोधत आहे. अरे कुणी घर देता का रे घर? काय हवं बाळा? खरं सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपात डोंगर दऱ्यात अर्ध अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या काठेपर्यंत वनव्याच्या जीवावरती तुफान आता थकलंय, तुफान आता थकलंय. जळके तुटके आणि पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणच नडलंय, तुफानाला तुफानपणच नडलंय. बाबांनो, घर देता का घर?
वा, सुंदर असं सादरीकरण आणि सुंदर असं तुमचं अभिनय. हा इतका अभिनय असाच आहे की जो तेव्हा होता 20 वर्ष 50 वर्ष आधी, तो तितकाच ताकदीने तुम्ही सादर करताय. तर श्रोते हो, हे होते अभिनेते, नाट्य अभिनेते म्हणेन मी, कारण की अभिनेते खूप असतात पण नाटकाच्या तालमीत तयार झालेला हा कलाकार ज्यांचं नाव आहे दिलीप जाधव. आज आपल्या या शहापूरच्या रेडिओ सुराधीश 89.6 FM मध्ये त्यांनी भेट दिली आणि दिलखुलास असं नाटकाबद्दल बोलले आणि त्यातले डायलॉग त्यांनी इतके जबरदस्त मांडलेत की ते पुन्हा मी त्यांना बोलवणार आहे आणि पुन्हा आपल्याला ऐकावंसे वाटणार आहेत. मी काकांना विनंती करेन की काका, पुढच्या सेशनमध्ये तुम्हाला मी नक्की बोलवीन आणि वेगळं काहीतरी ऐकायला आम्हाला तुम्ही लावाल.
धन्यवाद सुमेधजी.
आपण मला इथे बोलवून माझ्यातली उर्मी जागृत केली. इतके दिवस विसरलेल्या काही गोष्टींना परत जाणीव मिळाली. आपण बोलवून मला इथे मान दिला, त्याबद्दल मी आपल्या सुराधीश या कार्यक्रमाचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
Thank you. तर श्रोते हो, हे होते अभिनेते दिलीप जाधव यांचा आपण आवाज ऐकत होतो. खरं तर हे बँक मॅनेजर म्हणून रिटायर झालेले आहेत आणि आता ते सध्या रिटायरमेंटनंतर पुन्हा एकदा आपल्या अभिनयाच्या या क्षेत्राकडे पुन्हा वळलेले आहेत. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याशी हितगुज केलेला आहे. पुन्हा आपण असं त्यांना बोलवणार आहोत आणि अशी त्यांची ऐकण्याची नाटकाची मजा आपण ऐकणार आहोत. आणि पुन्हा या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी मी विनंती करणार आहे की त्यांना श्रोते हो की या दिलीप दादांनी, दिलीप काकांनी आमच्या पुन्हा या रेडिओवर इथे यावं. मी पुन्हा पुन्हा शब्द याच्यासाठी म्हणतोय की कलाकार आला तर तो रंगमंच भरून निघतो. तसंच रेडिओ क्षेत्रात, रेडिओ आमच्या स्टुडिओमध्ये कुठलाही कलाकार आला तर तो आसमंत वेगळा होऊन जातो. तर या कलाकाराला मनापासून सलाम. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांची रजा घेतोय. तुमचा RJ Sumedh, जगण्याची नवी उमेद विथ RJ Sumedh. ऐकत रहा रेडिओ सुराधीश, सूर जीवनाचा आनंद जगण्याचा.